Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
कापड व्यावसायिकाकडून 5 लाखाच्या खंडणीची मागणी करणाऱ्या चौघांवर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा. रुकडी येथील कापड व्यावसायिक धनाजी राजाराम खुडे वय 34 यांना जीवे मारण्याची धमकी देत 78,000चा मोबाईल हिसकावून घेऊन दरमहा 5 लाखाची खंडणी मागणाऱ्या जर्मनी टोळीतील चौघांवर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामध्ये आनंदा जाधव जर्मनी, प्रवीण मगदूम, अक्षय कोंडुगळे व एक अनोळखी अशा चौघांचा समावेश आहे. यापैकी प्रवीण मगदूम याला अटक करण्यात आली असून यामध्ये फिर्यादी हा सुद्धा जर्मनी टोळीचाच सदस्य असून अंतर्गत वादातून हा प्रकार घडल्याचे पोलिसांनी सांगितले. याबाबत मिळालेली माहिती अशी की गुरुवारी सायंकाळच्या सुमारास प्रवीण मगदूम याने कबनूर येथून फिर्यादी धनाजी खुडे याला आनंदा जर्मनीने बोलवल्याचे सांगत शंभूराजे कॉर्नर येथील एका टॅटूच्या दुकानात नेले. त्या ठिकाणी आनंदा जर्मनी याने खुडे याच्याकडे 5 लाख रुपयांची मागणी केली. त्याला खुडे याने नकार दिल्याने त्याला जबरदस्तीने त्याच्या चारचाकी क्रमांक MH 9 GM 6040 या वाहनातून आनंदा व प्रवीण यांनी सोन्या मारुती चौक येथे नेत असताना खुडे याच्याकडील 78,000चे 2 मोबाईल जबरदस्तीने काढून घेतले. सोन्या मारुती चौक येथे आल्यानंतर अक्षय कोंडुगळे याने त्याच्याकडे 5 लाखाची मागणी केली. त्यावेळी खुडे याने नकार दिल्याने कोंडुगळे व अनोळखी व्यक्तीने त्या शिवीगाळ करत कानशिलात लगावली. तर आनंदा जर्मनी याने चाकू काढ, याला कर्नाटकात नेऊन भोसकून टाकूया, उचलून आणल्याचे कोणी पाहिले नाही, त्यामुळे काही विषय नाही असे सांगितले. त्यावर कोंडुगळे हा चाकू काढत असतानाच खुडे याने प्रसंगावधान राखत गाडीचा दरवाजा उघडत चावी घेऊन पलायन केले. संशयित आरोपींनी त्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण खुडे बचावला. या प्रकरणी खुडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापैकी प्रवीण मगदूम याला अटक करण्यात आली असून अन्य तिघांचा शोध सुरू असल्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सांगितले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.